नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
चांदसैली घाटात मृत्यूचा सापळा, खड्डे आणि संरक्षक कठड्यांविना प्रवाशांचा जीव टांगणीला. रवींद्र वळवी, मोलगी प्रतिनिधी. सातपुड्यातील दुर्गम भागासाठी अत्यावश्यक असलेला चांदसैली घाट सध्या वाहनचालक आणि प्रवाशांसाठी जीवघेणा ठरत आहे. बिजरी ते चांदसैली दरम्यानच्या रस्त्यावर जागोजागी पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे आणि संरक्षक कठड्यांच्या पूर्णपणे अभाव यामुळे प्रवाशांचा जीव अक्षरशः टांगणीला लागला आहे. अरुंद आणि धोकादायक वळणांच्या या घाट रस्त्यावरची ही दुरवस्था म्हणजे मृत्यूला खुले आमंत्रण आहे. केवळ सपाट भागावरच नव्हे, तर घाटमाथ्यावरून खाली उतरतानाही रस्त्याची चाळण झाली आहे. 2-2 फुटांच्या खड्ड्यांमुळे वाहन चालवणे अत्यंत जिकिरीचे आणि धोकादायक बनले आहे. त्यामुळे चांदसैली घाट आता प्रवाशांसाठी मरणाची वाट ठरत आहे. सातपुड्यातील अतिदुर्गम भागातील नागरिकांना जिल्हा मुख्यालयाशी जोडणारा हा सर्वात जवळचा मार्ग असल्याने या घाटातून दिवसभर मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असते. मात्र रस्त्याची दुरवस्था आणि संरक्षक कठड्यांचा अभाव यामुळे परिस्थिती अधिक गंभीर झाली आहे. अनेक ठिकाणी डांबरीकरण पूर्णपणे उखडले असून रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत. यामुळे वाहनधारकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. चांदसैली ते बिजरी या संपूर्ण मार्गावर अनेक ठिकाणी रस्त्याच्या कडेला संरक्षक कठडे अस्तित्वातच नाहीत, तर जेथे आहेत ते मोडकळीस आले आहेत. खोल दरी आणि धोकादायक वळणे यामुळे वाहन कोसळण्याची भीती सतत प्रवाशांच्या मनात घर करून राहिली आहे. या गंभीर परिस्थितीवर पिंपळबारीचे सरपंच विक्रम वळवी यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. घाटात अनेक ठिकाणी संरक्षक कठड्यांची नितांत गरज आहे. संबंधित विभागाने याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केले आहे. रस्त्याच्या कडेला असलेल्या खोल दरीत एखादे वाहन अनियंत्रित झाल्यास मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संपूर्ण घाटमार्गात तातडीने संरक्षक कठडे बसवणे आवश्यक आहे, असे त्यांनी सांगितले. विशेष म्हणजे चांदसैली घाटातील रस्त्याच्या दुरुस्तीसाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या तळोदा आणि धडगाव उपविभागाकडून मागील काही वर्षांपासून लाखो रुपये खर्च करण्यात आले आहेत. मात्र तरीही रस्त्याची अवस्था जैसे थे असल्याने वाहनधारकांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. खर्च केलेल्या निधीचा नेमका काय उपयोग झाला, असा संतप्त सवाल आता नागरिक विचारत आहेत. एकंदरीत चांदसैली घाटातील रस्त्याची आणि संरक्षक कठड्यांची दयनीय अवस्था प्रवाशांच्या जीवाशी खेळ करत आहे. संबंधित विभागाने या गंभीर परिस्थितीची तातडीने दखल घेऊन तातडीने ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे. अन्यथा या मार्गावर मोठी दुर्घटना घडल्यास त्याला जबाबदार कोण, असा प्रश्न आता जोर धरू लागला आहे.